Sanjay Raut यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकावरून Neelam Gorhe यांनी संजय राऊतांवर जोरदार निशाणा साधला आहे. राऊत असं आव आणतायत जणू ते स्वातंत्र्यवीर आहेत, असं म्हणत शिवसेनेच्या नेत्या Neelam Gorhe यांनी संजय राऊतांवर टीका केली आहे.
मनी लॉन्ड्रिंग, आर्थिक गैरव्यवहार केल्यानंतर त्यांनी साक्षीदारांना धमकावण्याचा, त्याचबरोबर त्याच्याबद्दलच्या साक्षी पुराव्यात हस्तक्षेप करण्याचा जो Sanjay Raut यांनी प्रयत्न केला, त्याच्यामुळे त्यांना या मुळामध्ये नरकामध्ये जायची वेळ आली याच जन्मामध्ये. आणि त्यामुळे तिथे ते आता आव असा आणतायत की जणू काहीतरी ते मोठे स्वातंत्र्यवीर आहेत आणि त्याच्यामधून सगळा TRP मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मनी लॉन्ड्रिंग करून ज्यांना जेलमध्ये जावं लागलं, आणि हे का जावं लागलं तर पाटकर ताई यांनी जे सगळे पुरावे दिले होते कोर्टासमोर त्याबद्दल त्यांना धाक दपटशा दाखवला गेला, त्याची कोर्टाने दखल घेऊन मग त्यांना तुरुंगात टाकलेलं आहे. त्यामुळे खरं तर या पुस्तकाचं श्रेय जे आहे ते त्यांनी पाटकर ताईंना द्यायला पाहिजे.